नंदिनीच्या नवऱ्याने त्याच्या बॉसला घरी आणले होते. नंतर त्याची नजर नंदिनीवर पडली. नंदिनीचा नवरा घरी नसताना तिच्या नवऱ्याचा बॉस घरी येत असे. तो नंदिनीला त्या वेगळ्या नजरेने पाहत होता. त्याने मग नंदिनीच्या नवऱ्याला त्याच्या प्रमोशनाच्या बदल्यात नंदिनीला मागितले आणि तिच्या नवऱ्याच्या बॉसने तिच्या नवऱ्यासमोर तिला उचलून रूममध्ये नेले आणि तिच्यासोबत तिच्याच रूममध्ये नको ते केले. नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर अजून आमचं चॅनल रंगसाज मराठी कथा सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि दररोज अशाच नवनवीन कथासाठी आमच्या चॅनलला सपोर्ट करा. नंदिनीचे नवीन लग्न झाले होते. लग्न अगोदरच तिचा नवरा छोटी मोठी नोकरी करत होता. आता लग्न झाल्यावर तिच्या नवऱ्याला थोडी चांगली नोकरी लागली. ते शहरामध्ये किरायाच्या घरामध्ये राहत होते. नंदिनीचे स्वप्न होते की तिचे स्वतःचे घर असले पाहिजे, पण तिच्या नवऱ्याचा पगार त्यांना घराचा किराया आणि खाण्यापिण्यातच जात होता. नंदिनी तिच्या नवऱ्याला म्हणायची की ती पण नोकरी करेल, पण तिचा नवरा नंदिनीला नोकरी करू देत नसे. तो तिच्यावर खूप प्रेम करायचा आणि तिला खूप जीव लावायचा. आता नंदिनी तिच्या नवऱ्याला रोज पण म्हणायची, आपलं स्वतःचं घर होईल, कधी होईल, माझं पण काही स्वप्न आहे, केव्हा पूर्ण करसान तुम्ही. तिच्या नवऱ्याला वाटायचं की त्याला नोकरी तर आहे पण खूप कमी पगार आहे आणि तो त्याच्या बायकोचे स्वप्न पूर्ण करू नाही शकत एवढ्या पगारात. हळूहळू आता नंदिनीच्या नवऱ्याचे टेन्शन वाढत होते आणि त्याला आता थोडी सवय लागू लागली पिण्याची. तो रोज पण थोडी पित असे. एक दिवस त्याचा बॉस घरी आला. नंदिनी घरी होती. तिच्या नवऱ्याच्या बॉसने तिला बघितले आणि त्याला तर नंदिनी खूपच आवडली. तो तिच्या नवऱ्याला म्हणाला, तुझी बायको खूप सुंदर आहे. नंदिनीच्या नवऱ्याच्या बॉसला आता बॉस तिलाच बघत होता. तिच्या नवऱ्याने तिची ओळख त्याच्या बॉस सोबत करून दिली. तो नंदिनीला म्हणाला, नंदिनी हे माझे बॉस आहे, बॉस ही माझी बायको नंदिनी. तिच्या नवऱ्याच्या बॉसने नंदिनीच्या हातात हात दिला आणि तो नंदिनीला म्हणाला, खूप सुंदर आहात तुम्ही आणि तुमचा हातचा चहा पण तुमच्यासारखाच छान आहे. मी आता येत जाईल कधी कधी चहा घ्यायला. नंतर परत दोन दिवसांनी नंदिनीच्या घरी तिच्या नवऱ्याचा बॉस आला. तो आता नंदिनीकडे त्या नजरेने बघू लागला. त्याची नजर नंदिनीवरून हटत नव्हती. थोड्या वेळानंतर तो गेला. नंदिनी तिच्या नवऱ्याला म्हणाली, तुमच्या बॉसची नजर वेगळीच वाटते मला.
सारखा माझ्याकडेच पाहत राहतो. नंदिनीचा नवरा म्हणाला, असं नको बोलू, माझा बॉस आहे तो, चांगला माणूस आहे तो. नंदिनी म्हणाली, बरं ठीक आहे. एक दिवस नंदिनीचा नवरा घरी नसताना तिच्या नवऱ्याचा बॉस घरी आला. नंदिनी त्याला बघून म्हणाली, ते तर नाही घरी, ते ऑफिसवरून नाही आले. तिच्या नवऱ्याचा बॉस म्हणाला, म्हणून तर आलोय मी खास तुम्हाला भेटायला. नंदिनी म्हणाली, म्हणजे? तिच्या नवऱ्याचा बॉस म्हणाला, काही नाही, असंच आलोय तुमच्या हाताचा चहा प्यायला. नंदिनी म्हणाली, बसा, मी चहा करते तुमच्यासाठी. तो हॉलमध्ये बसला होता. त्याची नजर किचनकडे जात असे. तो नंदिनीकडे बघत होता. नंतर नंदिनी चहा घेऊन आली आणि चहा पिता पिता तो नंदिनीला म्हणाला, चहा तुमच्यासारखाच झाला, एकदम गोड. नंदिनी थोडी लाजीरवाणी झाली होती. मग त्याने तिला बसायला सांगितले. नंतर तो बॉस नंदिनीजवळ बसला आणि नंदिनीला म्हणू लागला, मला तुमचा नवरा सांगत असतो तुमचं काय काय स्वप्न आहे, तर मी तुमचं सर्व स्वप्न पूर्ण करू शकतो, तुम्ही जर मला ते सर्व. तो नंदिनीला नको ते बोलत होता आणि तो तर तिला टच पण करत होता. नंतर नंदिनी म्हणाली, हे बघा, माझा नवरा नाही घरी आणि तुम्ही काय बोलत बोलता मला काही समजत नाही. मला खूप काम आहे, मी माझं काम करते. आणि नंदिनी लगेच किचनमध्ये गेली. जाता जाता तो बॉस नंदिनीला म्हणाला, नंदिनी तू फार सुंदर आहे ग, मला तुझ्याकडून ते सर्व पाहिजे. नंतर मी तुझ्या नवऱ्याचा पगार पण वाढवेल आणि तुझे स्वप्न पण पूर्ण करेल. नंदिनीने त्याच्या बोलण्याला ऐकून न ऐकल्यासारखं केलं आणि जसा तो बाहेर गेला तिने लगेच दरवाजा बंद केला. थोड्या वेळाने तिचा नवरा आला आणि ती तिच्या नवऱ्याला म्हणाली, तुमचा बॉस आला होता घरी, तो माझ्याशी नको ते बोलत होता. नंदिनीचा नवरा म्हणाला, बॉस इथे कसा काय आला, मी बोलतो त्याला उद्या. दुसऱ्या दिवशी नंदिनीचा नवरा नोकरीवर निघाला. त्याला रस्त्यामध्येच त्याचा बॉस भेटला आणि तो काही बोलणार तर त्याचा बॉस म्हणाला, तुझं प्रमोशन करत आहे मी आणि तुझ्या बायकोचं जे स्वप्न आहे ना, तुमचं घर असावं, ते पण होईल, पण मला त्या बदल्यात तुझी बायको पाहिजे, मला तिच्यासोबत. बॉसचं बोलणं ऐकून नंदिनीचा नवरा खूप चिडला होता. तो रागाने म्हणाला, बॉस तुम्ही काय बोलता, तुम्हाला कळतं का? नंतर त्यांचं खूप बोलणं झालं. संध्याकाळचे सहा वाजले होते. नंदिनीच्या घरचा दरवा दरवाजाची बेल वाजली आणि नंदिनीने दरवाजा उघडला. नंदिनीने बघितले की तिचा नवरा आणि त्याचा बॉस घरी आले होते. नंदिनीचा नवरा एकदम शांत होता आणि तो गुपचूपपणे खाली बसला. त्याच्या बॉसने नंदिनीचा हात धरला आणि तिला नको तिथे नंदिनी ओरडत होती, पण तिचा नवरा शांत होता. नंतर त्या बॉसने नंदिनीला तिच्या रूममध्ये नेले आणि दरवाजा बंद केला. तो नंदिनीला म्हणाला, नंदिनी, मी तुझ्या नवऱ्याचं प्रमोशन करतो आणि तुला जे पाहिजे ते देतो. मी तुझ्या नवऱ्यासोबत तुझा सौदा केला आहे. तो नंदिनीसोबत ते करायचा प्रयत्न करू लागला. नंदिनी तिच्या नवऱ्याला आवाज देत होती. नंतर दरवाजा वाजला आणि बाहेर आवाज आला, दरवाजा उघडा, पोलीस. नंदिनीने बॉसला बाजूला लोटले आणि दरवाजा उघडला. पोलिसांनी त्या बॉसला पकडले. नंदिनी तिच्या नवऱ्याच्या मिठीत पडून रडू लागली. जेव्हा नंदिनीच्या नवऱ्याच्या बॉसने त्याला म्हटले होते की मी तुझं प्रमोशन करतो आणि मला नंदिनी पाहिजे. लगेच नंदिनीच्या नवऱ्याने बॉसची कॉलर पकडली आणि त्याच्या कानाखाली दिली होती. बॉसने मग नंदिनीच्या नवऱ्याला सांगितले की आता तुझी नोकरी पण घालतो आणि रात्री तुझ्या बायकोला उचलून नेतो आणि तिचे तसले व्हिडिओ काढून मग बघ मी काय करतो. तर बॉस नंदिनीच्या नवऱ्याला खूप धमक्या देऊ लागला. आता तो घाबरला होता आणि तो बॉसची माफी मागू लागला. बॉस म्हणाला, मी तुझं प्रमोशन करतो आणि तुझी नोकरी पण सेफ राहील. मला फक्त तुझ्या बायकोसोबत, नाहीतर मी दुसरं पण काही करू शकतो. नंदिनीचा नवरा म्हणाला, आपण सोबत जाऊ संध्याकाळी घरी. आता बॉस खुश झाला होता. नंतर नंदिनीचा नवरा लगेच पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि त्याने पोलिसांना बॉसने दिलेली धमकी सर्व सांगितले. नंतर त्याने नंदिनीला फोन पण लावला आणि सांगितले. नंतर ते घरी आले आणि पोलीस त्या बॉसला घेऊन गेले आणि त्याला खूप मोठी शिक्षा झाली. काही दिवसांनी नंदिनीच्या नवऱ्याचे प्रमोशन झाले होते. नंतर त्यांनी स्वतःचे घर पण घेतले.